नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोमल थोरात यांची महसूल सहाय्यकपदी निवड. खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील कुमारी कोमल रमेश थोरात यांची महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई येथे महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार राज्य उपाध्यक्ष अशोक भोसले, नंदिवाले समाज संघटना, सांगली जिल्हाध्यक्ष मोहन भिंगार्डे, मारुती वाडकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी कोमल थोरात म्हणाल्या, समाजातील मुला व मुलींनी शिकलं पाहिजे व आई वडिलांनी आपला मुलगा चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन आपल्या समाजाचे नाव रोशन करेल याकडे भर दिला पाहिजे. समाजामध्ये वावरत असताना एकमेकांना सहाय्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. जो पुढे गेला आहे त्यांनी समाजासाठी मागे वळून पाहिलं पाहिजे. माझ्या या निवडीमध्ये माझ्या घरच्यांची खूप मोठी साथ लाभली, त्यांच्यामुळे हे यश मिळू शकलं. यावेळी तालुका अध्यक्ष रवींद्र पवार, उपाध्यक्ष सुदर्शन पाटील, रमेश पवार, विजय जाधव, अशोक जाधव, प्रकाश पवार इतर सर्व समाजबांधव, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
कोमल रमेश थोरात, तालुका खानापूर, राहणार ढवळेश्वर येथील आमचे समाज भगिनी सहाय्यक महसूल सहाय्यक महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी त्यांची निवड झाल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं मी अभिनंदन करतो. कोमलताई या फार गरीब कुटुंबातील त्या आमच्या भगिनी आहेत. त्यांचे आईवडील रानात कामाला जाऊन आणि दिवसभर कष्ट करून आपले उदरनिर्वाह वर आपला कुटुंब हे चालवत असे. तेवढ्या कोमलताईंना त्यांचे आईवडील एवढा मोठा विश्वास दाखवून कोमलताईंना जी आर्थिक मदत व जिथं अडचण त्या अडचणीला सामोरे जाऊन आमच्या ताईंना जे त्यांनी सहकार्य केलं, त्यांच्या जिद्द आणि चिकाटीमुळं कोमलताईंना विश्वास संपादन झाला आणि आमच्या नंदीवाले समाजाच्या या ताईंनी एवढं मोठं खरूड जे भेटलं त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करून अशाच पद्धतीनं कोमलताईंचं समाजामध्ये पुढील पिढींना चांगला आदर्श निर्माण निर्माण व्हावा आणि इथून पुढे चांगल्या पिढीला सतत सहकार्य व त्यांचं मदत आणि चांगली दिशा त्यांनी प्राप्त करून द्यावी मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी सांगली जिल्हा नंदिवाले समाज संघटना जिल्हाध्यक्ष मोहन भिंगारडे माझ्या वतीनं व सर्व समाजाच्या वतीनं मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सर्व समाजाने अशाच पद्धतीनं सर्व समाज बांधवांनी पुढं जात राहावं आणि जिथं अडचण तिथं आपले सहकारी मित्रांना त्यांची मदत घ्यावी एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.